धनगर समाजाच्या मागणी विरोधात पांढरकवडा येथे आदिवासी समाजाचे रास्ता रोको आंदोलन. अनुसूचित जमातीच्या सूचीतील छत्तीस क्रमांकावर औरान जमातीतील धांगड ही पोट जमात असून या धांगड पोट जमातीला इंग्रजी स्पेलिंगला धनगर असे गृहीत धरून ते धनगड आम्हीच असा खटाटोप करीत धनगर समाज या दाव्यावर आम्हाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करा अशी मागणी करीत आहे. परंतु हा दावा त्यांचा निराधार आहे. तरीही विविध राजकीय पक्षांच्या लोकप्रतिनिधींकडून धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सूचीत घुसवण्यासाठी असंवैधानिक मागणीचा पाठपुरावा करताना दिसत आहे. ही बाब निषेधात्मक आहे. महाराष्ट्राच्या सूचीत धांगड या शब्दाचे भाषांतर धनगड असे केले जात आहे. त्याचे भाषांतर धांगड असे हवे आहे. महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या यादीत क्रमांक छत्तीस वर ओरॉन जमात आहे. तिची पोट जमात धांगड आहे. ओरॉन ही भारतातील प्रमुख जमात आहे. तिला सात राज्यांच्या सूचीत दर्शवले आहे. महाराष्ट्रात ओरॉन धांगड नाहीत, परंतु सूचीत आहेत. संविधान आदेश एकोणीसशे पन्नास मध्ये प्रमुख जमातीनंतर तिची पोट जमात दर्शवली आहे. बिहार पंचवीस ओरॉन, मध्य प्रदेश पस्तीस ओरॉन, धानका धांगड, महाराष्ट्र छत्तीस ओरॉन धांगड, ओरिसा प त्रेपन्न ओरॉन, पश्चिम बंगाल पस्तीस ओरॉन, छत्तीसगड तेहतीस ओरॉन, धानका धांगड, झारखंड ओरॉन धांगड. ओरॉनच्या शेतात घरी रोजंदार म्हणून काम करणारी धांगड ही जमात होय. या दोन्ही जमातीचे खानपान, रीतिरिवाज, प्रथा, परंपरा, विधी संस्कार सारखेच आहेत. धनगर जातीचा या जमातींशी तीळ मात्रही संबंध नाही असा आरोप आदिवासी बचाव संघर्ष समितीचे नेते भाऊराव मरापे, बंडू सोयाम, अंकित नैताम यांनी केले आहे. आदिवासी समाजाचे रास्ता रोको आंदोलनाच्या मागण्या: अनुसूचित जमाती आरक्षणामध्ये धनगर जातीचा समावेश नको, आरक्षणानुसार अनुसूचित जमातीची नोकर भरती सुरू करावी. सात जुलै दोन हजार सतराच्या आदिवासीच्या बाजूने लागलेल्या सर्वोच्च न्यायालयाने निकालाची अंमलबजावणी करण्याबाबत पेसा क्षेत्रातील सेवा भरतीची अंमलबजावणी व पेसा अंतर्गत योजना राबवल्या. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शंभर टक्के पदे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद ही पदे आरक्षित असावी. या या मागणीसाठी दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी पांढरकवडा येथे राष्ट्रीय महामार्ग वाय पॉईंट येथे सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन आयोजित केले आहे. अशी माहिती नागोराव गेडाम, सुवर्णा वरखडे, दयानंद सोयाम, नागेश मडावी, नागोराव इचोळकर, संतोष पेंदोर, दिनेश सुरपाम, रवी कनाके, सुभाष चांदेकर, किशोर कन्नाके, रमेश गेडाम, रंगराव चांदेकर, मोरेश्वर इनवते, सुधीर मडावी, अनुरूप सिडाम, रमेश कोडापे, अशोक नाग बीडकर, जनार्दन मेश्राम यांनी दिली आहे.
धनगर आदिवासी नाहीत, ऐतिहासिक पुरावे. यवतमाळ जिल्हा गॅजेट एकोणीसशे आठ पान क्रमांक दोनशे एक वर धनोजे, कुणबी व धनगर एकच समाज असल्याचं म्हटलं आहे. तर इंदूरच्या गॅझेटमध्ये इंदूरचे होळकर हे मराठा दाखवले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तिसरे अधिवेशन पंढरपूर येथे भरवले होते, तेव्हा धनगरांनी त्या अधिवेशनाला जाहिरात दिली होती, ती क्षत्रिय धनगर अशी होती. आर ई इंथावेन यांनी खंड क्रमांक एक मध्ये धनगर जातीची माहिती दिली आहे. ते म्हणतात, दक्षिणेतील धनगर आणि उत्तर भारतातील धांगड हे दोन्ही समाज एक नाहीत. इंथावेन धनगराच्या तेवीस पोट जातीही सांगतात. आर व्ही रसेल हे धनगरांना जमात न म्हणता जात म्हणूनच लिहितात. धनगर ही मेंढपाळ आणि ब्लँकेट विणणाऱ्या लोकांची मराठा जात आहे असे म्हणतात. महात्मा फुले शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथात म्हणतात की जे शुद्ध शेती करतात ते कुणबी, जे बागायती शेती करतात ते माळी, जे शेती बागायती करून शेळी मेंढी पाळतात ते धनगर. मुळात मराठा, कुणबी, माळी व धनगर इत्यादी प्राचीन काळी एकच असावे असेही म्हणतात. धनगर मराठ्यांची उपजात. धनगर हा शब्द संस्कृत शब्द धेनुगर यापासून आला आहे असे अभ्यासक म्हणत आहेत. धेनुगर म्हणजे गायी पाळणारा. दुसरीकडे या शब्दाचा अर्थ धनवान, धनदांडगा व भरपूर धनदौलत. कारण धनगराची एक पोटजात हटकर आहे आणि ही जात अत्यंत गर्भश्रीमंत असून पूर्वी या जातीचा थाट एखाद्या राजापेक्षा कमी नव्हता. धनगर ही जात शारीरिक वैशिष्ट्ये आणि सामाजिक रीतिरिवाजाच्या दृष्टीने मराठा कुणबी समाजाच्या जवळची वाटते. म्हणूनच इतिहासकारांच्या मते ही जात मराठा जातीचीच उपजात आहे. धनगर समाजाच्या पोट जातीची जी यादी आहे त्यामध्ये अहिराच्या नंतर क्रमांक दोन वर असल किंवा मराठा अशी जात आहे. म्हणून इतिहास संशोधकांनी धनगर हे मराठा कुणबी जातीची उपजात होय असे म्हटले आहे. तर राजर्षी शाहू महाराजांनी तीस डिसेंबर एकोणीसशे तीस साली धनगरातील होळकर आणि मराठ्यातील घाटगे या दोन कुटुंबात विवाह संबंध जुळवून आणले. तसेच मराठा व धनगर यांचे पंचवीस सामूहिक विवाह केल्याची नोंद सत्याग्रहीचा मराठा विशेषांक दोन हजार मध्ये आहे. या विवाह संबंधातून मराठा आणि धनगर सामाजिक प्रतिष्ठा स्तरावर समान आहेत. एकंदरीतच ओरॉन धांगड या जमातीशी धनगर या जातीचा तीळ मात्रही संबंध नाही. धनगर ही जात आहे, जमात नाही. ते आदिवासींच्या कोणत्याही निकषात बसत नाही. धनगर आदिवासी नाहीत. धनगर जातीच्या नेत्यांची व काही राजकीय पक्षांच्या लोकप्रतिनिधींची मागणीच असंवैधानिक आहे. त्यामुळे भारत सरकारकडे कोणत्याही प्रकारची धनगरांची शिफारस करू नये आणि त्यांचा अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करू नये या मागणीसाठी दोन ऑक्टोबरला पांढरकवडा येथे रास्ता रोको आंदोलनामध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित राहणार आहे अशी माहिती आदिवासी बचाव संघर्ष समितीचे संयोजक बंडू सोयाम, अंकित नैताम, नागोराव गेडाम, सुवर्णा वरखडे यांनी प्रसिद्ध पत्रक पत्रकारद्वारे कळवले आहे.